आम्हाला वाटायचं रोज भाकरीचा डब्बा बांधतोय आणि जायचा, पण आता एवढा अभिमान पहिलं पैसे मिळत नव्हतं ना, त्यावेळेला आम्हाला वाटायचं रोज घरचा डब्बा जातो आणि रोज फिरून शेण येतोय, परंतु आता रोज त्याला एक सत्कार मिळतो ना, एवढा आम्हाला अभिमान वाटतो ना, सत्कार ठेवायला जागा नाही. आणि मला जरी कुठं जरी बघितलं ना तरी ही म्हणतात ही निसर्गाच्या नाळची आई आहे, त्याच्यामुळे मला खूप अभिमान वाटतो. आणि आमचं एकत्र कुटुंब आहे, आमचा मामा बिमा भाऊ भाऊजाई, आमची एवढी माणसं, परिवार चांगला ना.
आम्ही ज्या टायमाला पहिला हसत होतो त्याला युट्यूब चॅनल मग कशाला असलं चालू करतो म्हणून, पण आता एक तर कुठं गेलं तरी माणूस लगे म्हणतो "हे अमोलचा मामा आला" म्हणून, त्यामुळं आम्हाला एक तर समाधान वाटतंय.
मित्रांनो, अनेक जण मोबाईल घेतात, परंतु आज आपण मोबाईल घेतलेला आहे आपल्या युट्यूब चॅनेलसाठी व्हिडिओ काढण्यासाठी, ओप्पो रेनो 14 प्रो. एक आता सुद्धा आपल्याकडे मोबाईल आहेत, परंतु चांगली क्वालिटी घ्यायची असेल तर म्हटलं ओप्पोचा अजून एक फोन घेतलेला आहे, 50,000चा फोन घेतलाय. आणि अनेक जण वेगवेगळ्या पद्धतीनं मोबाईल रिव्ह्यू करत असतंय, त्याचे ओपनिंग करत असतंय, परंतु आपला चॅनेल ज्याच्यामुळं आहे, बैलगाडी शर्यत किंवा या महादेवाच्या नंदीमुळं आहे. आमचा बैल आहे, वय झालंय आता सोन्या म्हातारा, परंतु त्याच्या समोर आपला मोबाईलचं आम्ही पूजन करून घरच्या मंडळी किंवा आई असेल, आमचे मामा मामी, माझी मुलं बायको यांच्या माध्यमातून आपण सर्व मोबाईल ओपन करणार आहे आणि तो आनंद तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून घ्या. बघा, ज्या महादेवाच्या नंदीनं आपल्याला मोठं केलं त्याच्या कपाळाला मोबाईल लावून आपण त्या मोबाईलची सुरुवात करणार आहे. तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण व्हिडिओ बघा. शेतकरी म्हटलं की बघा बैलाची पूजा, बैल आमचा एकदम गुणी सोन्या नावाचा, आणि त्याचं पहिलं पूजन करून मग आपल्या मोबाईलचं ओपनिंग होणार आहे. आमचा मल्हार बघा छोटा सेल्फी घेऊन व्हिडिओ काढायचं काम चालू आहे. काल आपण निमसोडला मैदानाला गेलो होतो, त्या मैदानाला गेल्यानंतर ना एक छोटीशी शॉप आहे, परंतु बैलगाडी शर्यतीतलीच लोक आहे ती, त्यांच्या माध्यमातून हा आपल्याला 0 डाऊन पेमेंट वरती मोबाईल दिलेला आहे आणि एकदम चांगला मोबाईल मिळालेला आहे. त्याचा तुम्हाला ओपनिंग सुद्धा मी दाखवणार आहे. बैलांचं पूजन केलं जातंय, पूजन करून मोबाईलचं सुद्धा ओपनिंग या ठिकाणी केलं जाणार आहे. बैलाचं पूजन केल्यानंतर आपण मोबाईल जुनं बी मोबाईल मल्हार पूजायला लागलाय मध्ये मध्ये. आणि तो मित्रांनो हा मोबाईल आहे का नाही, फक्त 17,000 रुपयाचा मोबाईल आहे आणि ह्याच्यावरती आपण 1.5 लाख 2 लाख सबस्क्रायबर होतो तर हाच मोबाईल वापरलाय. माईक सुद्धा नव्हता आपल्याकडे ओप्पोचा. आणि अजून एक मी मोबाईल आता ज्यामध्ये शूटिंग करतोय, असं 3 मोबाईल आहेत.
अरे
तो मोबाईल आपण विकायचा नाही आणि तशीच आठवण म्हणून ठेवलेली आहे. मोबाईल म्हणजेच आपलं शस्त्र आहे आणि त्याच्या माध्यमातून आपण व्हिडिओ शूटिंग करत असतो.
बघा, ओपनिंग चालू आहे मोबाईलचं. ओप्पोचा रेनो 14 प्रो घरगुती आपल्या टाळ्या वाजून ओपनिंग चालू आहे. मोबाईल तसा ऍक्टिव्हेट केलाय, चालू केलेला आहे, परंतु आता पूजन रात्री उशिरांना 10 वाजता मोबाईल मिळाला. बटन दाब साईड दाखव, पाठीमागणं दाखव. या बैलाच्या आशीर्वादानच आपला चॅनल इथपर्यंत पोहोचलेला आहे. बघा, त्याच्या कपाळावरती नवीन मोबाईल लावलेला आहे आणि त्याच्याच नंदीच्या आशीर्वादानं आपल्याला एवढं यश मिळालंय. 7 लाखाच्या वरती आता फॉलोअर्स झालेले आहेत आणि या मोबाईलच्या माध्यमातून आणखीन चांगले तुम्ही व्हिडिओ बघू शकताल. आमचे पलीकडे बैलाला धरले ते मामा आहेत, आई आहे, त्यानंतर मामी आहेत, बायको आणि दोन मुलं मल्हार आणि शिवकन्या. आणि अशी रानात मस्तपैकी आमची सुंदर वस्ती आहे. आता आमच्या घरचे दोन सदस्य इथं नाहीत. आकाश मामाजी आमचा मोठा मुलगा आणि वैष्णवी दोघं बी बाहेर शिकायला आहेत. एक UPSC आणि इकडं एक बाहेर डॉक्टरच्या कोर्ससाठी शिकायला. वैष्णवीचा फोन आलाय. दिदे, हॅलो हॅलो.
हॅलो.
हा, नवीन फोन घेतलाय.
कुठला घेतला?
ओप्पोचा घेतलाय.
ओप्पोचा?
हो.
बर बर, चालेल.
चालतंय, तुला पाठवतो. आता तुला नाही बघायला येणार तिकडे मोबाईल नसल्यामुळे.
हा.
हा, ठीक आहे, ठेव फोन. आपण आमच्या घरच्यांच्या थोड्याशा प्रतिक्रिया, आपण सगळ्या दुनियाची मुलाखत घेत असतो, परंतु घरच्यांच्या थोड्याशा प्रतिक्रिया घेऊया. आमच्या मामांपासून सुरुवात करतो. ज्यावेळेस आपण चॅनल काढला त्यावेळेस मला अनेक जण विरोध करत होती.
असं ना टायमाला आमच्या सागरनं चॅनल चालू केला, त्या टायमाला आम्ही त्याला फार हसत होतो, पण आता एक तर आनंद वाटतोय. पहिल्यांदाच म्हणजे मला बोलायची अशी संधी दिली त्यानं की आमच्या सोन्या बैला समोरच युट्यूब चॅनलचा बैलगाड्या शर्यत म्हणून मोबाईल पूजन आज केलंय त्याच्याबद्दल सोन्या बैला समोर.
पण आता अभिमान वाटतं का लोकांना विचारल्यावर काय?
आता मोठे ह्यानं आम्हाला अभिमान वाटतो. आम्ही ज्या टायमाला पहिला हसत होतो त्याला युट्यूब चॅनल कशाला असलं चालू करतो म्हणून, पण आता एक तर कुठं गेलं तरी माणूस लगे म्हणतो "हे अमोलचा बाचा मामा आला" म्हणून, त्यामुळं आम्हाला एक तर समाधान वाटतंय.
आईकडे दे थोडस. असं तसंच जर हातात. आईच्या बघा आमच्या डोळ्यात पाणी आलंय. काय सांगशील?
नमस्कार मंडळी, आम्ही एवढंच त्याला हसत होतो ना, आम्हाला वाटायचं रोज भाकरीचा डब्बा बांधतोय आणि जायचा, पण आता एवढा अभिमान वाटतो.
पहिलं सुरुवातीला काय पैसे मिळत नव्हतं काय?
पहिलं पैसे मिळत नव्हतं ना, त्यावेळेला आम्हाला वाटायचं रोज घरचा डब्बा जातो आणि रोज फिरून शेण येतोय, परंतु आता रोज त्याला एक सत्कार मिळतो ना, एवढा आम्हाला अभिमान वाटतो ना, सत्कार ठेवायला जागा नाही. आणि मला जरी कुठं जरी बघितलं ना तरी ही म्हणतात ही निसर्गाच्या नाळची आई आहे, त्याच्यामुळे मला खूप अभिमान वाटतो. आणि आमचं एकत्र कुटुंब आहे, आमचा मामा बिमा भाऊ भाऊजाई, आमची एवढी माणसं परिवार चांगला ना, त्याच्यामुळे एवढा आम्हाला आनंद होतो ना. एवढं बोलून थांबते.
मित्रांनो बघा, आमचं घर बघितलं तर तुम्ही बघू शकताय, एकदम आम्ही रानात वस्तीवर राहणार आहे, परंतु सगळ्यांच्या आशीर्वादानं आज लहानपणापासून मामानं आम्हाला सांभाळलं, त्यामुळे आज मी इथपर्यंत पोहोचलोय. सगळ्यांचा पाठिंबा, जरी विरोध असला तरी नको म्हणायच नाही, जा म्हणायची, आणि त्यातूनच आज हे घडलंय. आणि या बैलाच्याच आशीर्वादानं आणि महादेवाच्या नंदीच्या आशीर्वादानं तुम्ही सर्वांना मला मोठं केलंय. असंच प्रेम द्या मित्रांनो. आजपर्यंत आपला यूट्यूब चॅनल इथपर्यंत पोहोचलाय, याचं श्रेय आपल्या सर्वांना. आणि माझे काही मित्रमंडळी आहेत, सुशील जाधव, संकेत बाबर, कैवल्य काशीद आणि संदेश कदम आणि अनेक असे पडद्यामागचे मित्रमंडळी आहेत, त्यांच्यामुळं, त्यांच्या हातभारामुळं आपला चॅनल आज इथपर्यंत जाऊ शकला. आज बघू शकताय अजूनही आमच्या इकडं रानात येण्याची परिस्थिती, म्हणजे आम्ही वस्तीवर राहतो आणि जाण्यासाठी कशा पद्धतीची वाट आहे हे तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकताय. आणि निसर्गाची नाळ या निसर्गामुळं सुचली. आम्हाला काय वाटत नाही ही पाण्याची वाट आहे, वड्याची वाट आहे, परंतु काय वाटत नाही. आम्ही यातनं येत असतो, जात असतो आणि निसर्गच भरपूर काय शिकवत असतो, निसर्ग घडवत असतो. म्हणूनच आपल्या चॅनेलचं नाव निसर्गाची नाळ आहे. निसर्गासाठी आपण जगलं पाहिजे, निसर्ग जपला पाहिजे, तरच येणारं भविष्य टिकल, येणारी पिढी टिकल. मित्रांनो धन्यवाद. आपल्या सर्वांचं असंच प्रेम राहू द्या. नवीन कोण असेल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळीजण म्हणत होती आयफोन घे, बरीच घे, परंतु आपल्याला बेस्ट व्हिडिओ क्वालिटी कशी देता येईल ह्यासाठी आपण ओप्पोचा रेनो 14 प्रो घेतलाय. आणि बघा, बैलगाडी क्षेत्रानं भरभरून दिलं. अनेक जण आले. आपण जर निस्वार्थीपणे काम केलं तर बैलगाडी क्षेत्रातून भरपूर काही मिळू शकतं. मित्रांनो, आज आपल्याला निमसोडच्या फाटीवरती बाईट घेण्यासाठी गेलेलो होतो. त्या ठिकाणी एक छोटीशी मोबाईल शॉप आहे, आरना मोबाईल शॉप म्हणून. दादांना आपल्याला मी अनेक ठिकाणी सातारामध्ये जाऊन मोबाईलची चौकशी केली होती, परंतु आपल्याला लोन वरती घ्यायचा होता किंवा बजाज फायनान्स वरती घ्यायचा होता. एकदम चांगल्या दरामध्ये किंवा एकदम कमी किमतीमध्ये एकदम चांगला रेट देऊन नो कॉस्ट EMI मध्ये मोबाईल बसवून दिलेला आहे. त्यांचं मी धन्यवाद देतो. आणि बघा, हे सगळं झालं कशामुळे? बैलगाडी शर्यतीमुळं. आणि त्यांना त्याच्याबरोबर गिफ्ट बी दिलंय. ती तुम्ही जो आता व्हिडिओ बघताय, हा व्हिडिओ आम्ही गाडीत लावून ठेवलेला आहे. आपण काय म्हणतो त्याला, मोबाईल स्टँड, तो काचेवरती लावलेला आहे आणि त्याच्या माध्यमातून हा व्हिडिओ बनवत आहे. व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे त्या दादांचं पुन्हा एकदा धन्यवाद. आणि आणखीन इथून पुढे अपडेट तुम्हाला व्हिडिओ चांगले बघायला मिळतील निसर्गाची नाळ चॅनेलच्या माध्यमातून. निसर्गाची नाळ इंस्टाग्राम पेज, यूट्यूब चॅनेल आणि फेसबुक पेज फॉलो करायला विसरू नका. कधी म्हणत नाही, परंतु आज म्हणतोय, फॉलो करा. जय जवान, जय किसान.